महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
मोठ्या वेसल जहाजातून पंपाच्या सहाय्याने मच्छीमार नौकेत डिझेलची साठवण करून नवी मुंबई व रायगड हद्दीत डिझेल तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आल्या होत्या. उरण, पनवेल, पेण, अलिबाग आदी ठिकाणी पोलिसांनी या डिझेल चोरांच्या मुसक्या आवळल्या होत्या, परंतु पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी डिझेल तस्करी चालूच आहे. नुकताच दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कुठलेही कागदपत्र नसलेले डिझेलने भरलेले टँकर पोलीस कारवाईत ताब्यात घेतले आहे. पोलीस उपनिरीक्षक संजय रेड्डी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार उत्सव हॉटेल समोर गोवा पनवेल रोडवर पनवेल तालुका येथे डिझेलने भरलेल्या टँकरला अडवण्यात आले. टँकर क्रमांक M H four three C E one six five five या नंबरचा टँकर चालक राजमणी पुरुषोत्तम सरोज याला विचारणा केली असता त्याने सांगितले की हा टँकर रामनारायण सुभेदार सिंग याच्या मालकीचा असून त्याचा भाऊ हृदय सिंग सुभेदार सिंग याच्या सांगण्यावरून सदर टँकरमध्ये रेवदंडा येथून समुद्रातील बोटीतून सुमारे अठ्ठावीस हजार लिटर डिझेल मोटारच्या सहाय्याने टँकरमध्ये लोड करून घेऊन येत होतो असे सांगितले. तसेच टँकर चालकाकडे डिझेल मालाबाबत कोणतेही वैध कागदपत्र तसेच ऑइल कंपनीचे अधिकृत इनव्हॉइस किंवा आयात केल्याचे बिल एंट्री अथवा कस्टम क्लिअरन्स किंवा कुठलेही वैध इनव्हॉइस नसल्याने टँकर व अठ्ठावीस हजार लिटर डिझेल प्रति चौऱ्याण्णव रुपये प्रमाणे सव्वीस लाख बत्तीस हजाराचा डिझेल जप्त करण्यात आलेला आहे. टँकरसह एकूण सहासष्ट लाख बत्तीस हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. तसेच टँकर चालक व मालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नुकताच तीन महिन्याआधी रेवदंडा येथील साळाव खाडीमध्ये डिझेल तस्करीमध्ये चार आरोपींना अटक केली होती. पुन्हा या टँकर चालकाच्या सांगण्याने रेवदंडा येथे डिझेल तस्करी चालू असल्यास स्पष्ट होत आहे. अशाच प्रकारे उरण, मोरा, करंजा, रेवस, धरमतर खाडी आदी ठिकाणी डिझेल तस्करी चालू असल्याचे समजते. सागरी पोलीस व स्थानिक पोलिसांची नजर चुकवून ज्या ज्या ठिकाणी कारवाई झाली आहे त्या ठिकाणी डिझेल तस्करी चालू आहे. डिझेल तस्करीच्या टोळ्या आहेत. एका टोळीवर कारवाई झाली की दुसरी टोळी त्याच ठिकाणी पोलिसांची नजर चुकवून धंदा चालू ठेवत आहे. त्यामुळे कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.